स्वाभिमानीचे रास्ता रोको आंदोलन पोलिसांनी हाणून पाडले. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गासाठीच्या भूमी अधिग्रहणाच्या मोबदल्यात चौपटवाढीच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने उदगाव आणि अंकले टोल नाक्यावर आयोजित केलेले रास्ता रोको आंदोलन पोलिसांनी आज हाणून पाडले. आंदोलनापूर्वीच पोलिसांनी मोठी कारवाई करत माजी खासदार राजू शेट्टी यांना शिरोळ येथील त्यांच्या निवासस्थानातून गनिमी काव्याने ताब्यात घेतलं असं समजतं. आज सकाळी उदगाव आणि अंकली टोल नाक्यावर स्वाभिमानीचे कार्यकर्ते जमले आणि त्यांनी रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत आंदोलकांना ताब्यात घेतले. यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं.
जीतेंगे भाई जीतेंगे, आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची.
पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने या आंदोलनाचा इशारा यापूर्वीच दिला होता. महामार्गासाठी जमीन गेलेल्या शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा यासाठी संघटनेने आक्रमक भूमिका घेतली आहे. मात्र पोलिसांनी आंदोलनाला परवानगी न देता कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्याने संघटनेमध्ये नाराजी पसरली आहे. राजू शेट्टी यांच्या अटकेमुळे आंदोलक अधिक आक्रमक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, उदगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.